नमः शिवाय. मित्रांनो, आज मी तुम्हाला असा एक ऋषींविषयी माहिती देणार आहे ज्यांनी एकावेळी पूर्ण समुद्रातलं पाणी पिऊन टाकले होते. वेळ न घालवता तो ऋषी कोण होता आणि त्याला का प्यावे लागले पूर्ण समुद्रातले पाणी याविषयी सविस्तर माहिती घेऊया. कधी विचार केला आहे का, अख्खा समुद्र एका ऋषीच्या पोटात मावेल? हो, अविश्वसनीय वाटतं ना? पण हे घडलं होतं. खरंच घडलं होतं. लाखो वर्षांपूर्वी जेव्हा धर्म धोक्यात आला होता, जेव्हा असुरांनी समुद्राचा आसरा घेतला होता आणि देवताही लपून बसल्या होत्या, तेव्हा उभे राहिले एक दिव्य ऋषी, ज्यांच्या तपश्चर्येच्या तेजाने स्वतः ब्रह्मांडही स्थिर झालं, ज्यांनी केवळ एका श्वासात अख्खा समुद्र पिऊन टाकला. हो, आपण बोलतोय महामहर्षी अगस्त्य यांच्याबद्दल. ही केवळ एक कथा नाही, ही आहे धर्म आणि अधर्मामधील एक महासंग्राम, अंतहीन शक्तींची गूढ खेळी आणि एका ऋषीची अकल्पनीय करणी. आज आपण उलगडणार आहोत अगस्त्य ऋषींनी समुद्र पिऊन टाकला होता त्यामागचं खऱ्या अर्थाने गूढ रहस्य. श्वास रोखून ऐका, कारण पुढचं प्रत्येक क्षण तुम्हाला इतिहासाच्या त्या अदृश्य खोल गर्तेत घेऊन जाईल. दिव्य सृष्टीच्या प्रारंभी जेव्हा पृथ्वीवर मानव, देव आणि असुर यांच्या अस्तित्वाचं समसमान संतुलन सुरू होतं, तेव्हा एक काळ असा होता की समुद्र हा केवळ पाण्याचा अथांग सागर नव्हता, तर तो एक गूढ ऊर्जेचं केंद्र बनला होता. त्याच्या खोल गर्भात अनेक शक्तिशाली आणि मायावी असुर वास करत होते. तेथे नागकन्या, राक्षसगण, जलदेवतांचे गूढ महाल, अप्सरांचे मणिमंत सभागृह आणि अनंतकोटी गुप्त सामर्थ्ये लपलेली होती. याच समुद्राच्या खोलवर कालकेय असुर या भयंकर राक्षसांचा समूह वसलेला होता. हे असुर इतके मायावी आणि शक्तिशाली होते की ते उघडपणे लढत नव्हते, तर समुद्राच्या पाठी लपून राहूनच देवांवर अचानक हल्ले करत होते. ते इंद्राच्या सिंहासनावरही डोळा ठेवून होते. त्यांचा उद्देश होता देवांचे साम्राज्य नष्ट करून त्रैलोक्याचे राज्य स्वतःच्या अधीन करणे. देवतांच्या युद्धशक्तीला अनेकदा आव्हान दिलं गेलं. इंद्र, वरुण, अग्नी, वायू सारे पराजयाच्या उंबरठ्यावर पोहोचले. कारण हे असुर समुद्रात लपले की त्यांना कोणतीही देवता गाठू शकत नव्हती. समुद्रात युद्ध करणं म्हणजे अंधारात शत्रूशी झुंज देणं. आणि हा समुद्र सामान्य पाण्याचा नव्हता, तो होता अनंत शक्तींचं एक खोल गर्भगृह. एके दिवशी इंद्र ब्रह्मदेवाच्या लोकात पोहोचले. त्यांनी आपल्या संकटाचं वर्णन केलं.
हे ऐकून ब्रह्मदेव डोळे मिटून क्षणभर मौनात गेले आणि मग अत्यंत गंभीर स्वरात म्हणाले, या संकटातून सुटका करायची असेल तर एकच मार्ग आहे, ज्याच्या उदरात अख्खा समुद्र मावेल अशा महामहर्षी अगस्त्य यांच्याकडे जा. देवगणांनी तत्काळ अगस्त्य ऋषींच्या आश्रमात प्रस्थान केलं. आश्रमात पोहोचल्यावर त्यांनी हात जोडून ऋषींच्या चरणी वंदना केली. त्यावेळी अगस्त्य ऋषी एका विशाल वृक्षाखाली ध्यान होते. त्यांच्या मुखकमलावर तेज, त्यांच्या कपाळावर योगशक्ती आणि त्यांच्या नजरेत साक्षात ब्रह्मांड नाचत होतं. इंद्राने अगदी विनम्रतेने सगळं संकट त्यांच्यासमोर मांडलं. समुद्रात लपलेले असुर, त्यांची मायावी शक्ती आणि पृथ्वीच्या सुरक्षेला असलेला धोका सगळं त्यांच्या चरणी अर्पण केलं. ऋषी अगस्त्य शांतपणे डोळे उघडले आणि म्हणाले, जर हे सगळं धर्मरक्षणासाठी असेल तर मी तुम्हाला मदत नक्की करीन. परंतु हे कार्य अहंकारासाठी असेल तर त्याचा विनाश होईल. ऋषींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि समुद्राच्या दिशेने प्रस्थान केलं. त्यांच्या पुढे देवगण, मागे ऋषीगण आणि हवेत चंद्र, सूर्याची साक्ष होती. समुद्रकिनारी पोहोचल्यावर ऋषींनी केवळ डोळे मिटले आणि एक दैवी मंत्र जपला. त्या मंत्राने समुद्रात गोंगाट सुरू झाला. लाटांची दिशा बदलली. सागराच्या गर्जना मंदावल्या. ऋषींनी दोन्ही हातांनी आकाशाकडे पाहिलं आणि मग त्यांची नजर सागरावर खिळली. त्यांचा एक मंत्रोच्चार झाल्यावर त्यांनी दोन्ही तोंडांनी एकाच वेळी दीर्घ श्वास घेतला आणि संपूर्ण समुद्राचं पाणी त्यांच्या उदरात उतरायला लागलं. हे दृश्य इतकं भयंकर होतं की स्वतः इंद्राने डोळे मिटले. क्षणार्धात समुद्र कोरडा झाला. त्याच्या गर्भातून लपलेले असुर बाहेर आले आणि देवगणांनी त्यांच्यावर तुफानी हल्ला केला. त्या दिवशी असुरांचं नावशेष मिटवण्यात आलं. पण समुद्रपान केल्यावर ऋषी अगस्त्य स्थिर राहिले. त्यांनी कोणताही थकवा दाखवला नाही, कारण ते ब्रह्मांड शक्तीचे वाहक होते. परंतु आता समुद्र रिकामा झाला होता, त्यामुळे संपूर्ण पर्यावरण संतुलन बिघडायला लागलं. ऋषींनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली, हे ब्रह्मदेव, मी धर्मासाठी समुद्रपान केलं. आता त्याचं पुनःस्थापन व्हावं. ब्रह्मदेवांनी वर दिला, हे अगस्त्य, काही वर्षांनी श्रीविष्णू आपल्या वामनावताराच्या काळात समुद्रमंथन करणार आहेत. त्यावेळी समुद्र पुन्हा प्रकट होईल. तू चिंता करू नकोस. अगस्त्य ऋषींनी समाधानाने मौन पाळलं. त्यांची योगशक्ती, संयम आणि ब्रह्मतेज यामुळे त्यांचं नाव कालातीत झालं.
पुढे हजारो वर्षांनी जेव्हा देव आणि दैत्यांनी समुद्र मंथन केलं, तेव्हा तोच समुद्र पुन्हा प्रकट झाला. त्यातून अमृत, लक्ष्मी, रत्न, विष आणि धन्वंतरी प्रकट झाले. परंतु हे सर्व शक्य झालं कारण कोणीतरी पूर्वी त्याच्या आतल्या असुरांचा नाश केला होता आणि तो होता अगस्त्य ऋषी. आजही जेव्हा दक्षिण भारतातल्या पर्वतरांगा, नद्यांचा प्रवाह आणि समुद्र यांचं गूढ समजून घ्यायचं असतं, तेव्हा लोक अजूनही एक मंत्र म्हणतात, अगस्त्याय नमहा. कारण ते केवळ ऋषी नव्हते, ते ब्रह्मांडाच्या लय, संतुलन आणि धर्माच्या रक्षणासाठी जन्मलेले एक दिव्य ज्वाला होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.